तर आज आलोय आपण बाळूमामाला. विषय नाही, गोरगरिबाचा कैवारी म्हणून ज्यातनं ओळखलं जाते की नाही ते आमचं बाळूमामा. आमच्या बाळा संग आलोय. इथं मागं मंदिर आहे, कधी पण यायचं, तुम्हाला बारा महिने अशी गर्दी दिसणार. कशा आहे गर्दी? आदमापुरात आहे. कसं कसं मेतक्याला ते तिकडे बाळूमामाचं जन्मस्थळ, परत काय काय भरपूर ठिकाण आहेत बाळूमामाची. असं काय हे नाही आहे, पण हिथं आला का नाही स्वर्ग सुख काय असते की ते इथं तुम्हाला जाणवणार. आता तिथे का नाही पैसे बिसे चिकट द्या, यो का नाही पैसे चिटकाला होता म्हणते काय चांगली बायको मिळून दे धावतो. बघा इथं पैसे बिसे चिटकायचं चालू आहे. इथं पहिल्यांदा इथं भिंत होती, मग ते भिंत पाडून सगळं आता अं, हे केले, नवीन केलेलं आहे. कुठं आहे चिटकी बाकी पैसे आता? यो यो पैसे चिटकवता तिथं, पैसे चिटकणार म्हणून काय मागितलं? हा याला म्हणून काय मागितलं? ह्यो काय म्हणतो माहिती आहे? लगीन लवकर होते म्हणून तिथं कधी पैसे चिटकावता, असं चिटकाडे नाही पैसे. हा वागा माझ्या लागते का ते? आता सांगितलं असतं कोण आहे. अरे इकडे बघ की आता मला वाटलं करायला की. हा? चला अशा तऱ्हेने दर्शन झालेलं आहे. एकच मिनिट बाबा, सॉरी. ए चला जाऊया, चला. ओळखलं जायला? ए बाबा याला ओळखलंच काय? हा ओळखलं की हो? ओळखलं. चला बाबा जाऊया, वेळ झालाय. जाता जाता अनेक दोन तीन ठिकाणी भेटून जायचं आहे. मित्रमंडळ आहे तिकडे जायचं आहे काय? चला चला दाखवतो तुम्हाला सगळे.